नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Mr and Mrs Jagtap यांच्या चॅनलमध्ये. तर जसं की सगळ्यांना माहिती आहे, माझ्या सिस्टरचं लग्न आहे दोन तारखेला, दोन डिसेंबरला. तर आपल्याला नाशिकला जायचं आहे, मग गावाला जायचं आहे आणि साड्या वगैरे लागणार आहे. तुमची ताई आधी होती जाड, आता झाली आहे बारीक. ब्लाऊज काही मला येणे झालेत म्हणून नवीन ब्लाऊज आणले. तर चला तुम्हाला दाखवते मी नवीन आणलेले ब्लाऊज.
पॉज करू का?
नाही, पॉज कशाला करते? पॉज करून मग व्हिडिओ बनवायला एवढा वेळ नाही आहे, तरी मी बनवतीये माझ्या फॅमिलीला दाखवायचं आहे म्हणून.
होय.
तर हे आहे एक ब्लाऊज, ठीक आहे. हे एक आणलं आणि हे एक आणलंय. हम्म. हा ब्लाऊज जो आहे ती मी हळदीसाठी आणला होता, पण आता हळदीच्या साडीवर काही मॅच होत नाहीये. मेहंदीला घालून घेऊ, मग काय ऑप्शन नाही. आता अजून एक ब्लाऊज आणावं लागल हो.
हम्म.
देताल ना घेऊन?
हां.
बोलत जा की थोडंफार, लय लाजता राव तुम्ही. आणि सोबतच मी हे इयरिंग्स आणि बांगड्या पण आणल्यात. या ना जवळ, या ना थोडंसं.
ओके.
हे एक इयरिंग्स आणलंय आणि हे वाले. याचा बॉक्स लय मस्त आहे राव, काही म्हणा. तर कानातल्यांपेक्षा हे पॉलिथिन आहे, पण बॉक्स खूप छान दिलाय. कानातल्यांची पॅकिंग एकदम मस्त, किती म्हणजे शेक वगैरे झाले तरी पण पडणार नाही, काही नाही. बॉक्स चांगला दिलाय राव. आणि सोबतच ह्या बांगड्या घेतल्यात. मी ऑलरेडी बांगड्या घातल्या आहे, जाऊ दे तरी पण घालून दाखवते. तुम्ही मागं राहा रे माझ्या बांगड्यांना पुढे. कसे दिसताय?
हम्म, सुंदर.
खरंच चांगलं दिसताय का हो?
हम्म. दाखव. हम्म, छान.
आणि मला फक्त एकच ब्लाऊज घ्यायचा होता हिरव्या कलरचा. तो हिरव्या कलरचा ब्लाऊज मी घेतला होता. दाजींनी मुद्दामून माझ्या गळी मारलाय. हा ब्लाऊज कोणत्या साडीवर मॅच होईल का नाही माहिती नाही, फक्त दाजींना ह्या ब्लाऊजच्या बाह्या आवडल्या म्हणून दाजींनी हा ब्लाऊज घेऊन दिलाय. तसं ख- बघायला गेलं तर खरंच सुंदर बाह्या आहेत त्या ब्लाऊजच्या. मला म्हटले तू ब्लाऊज घे म्हणे, साडी मी घेऊन देतो, म्हणून ब्लाऊज घेऊन दिलाय. मी पण म्हटलं जाऊ दे, साडी भेटतीये, घेऊन टाकावं ब्लाऊज. तर चला, असंच आमचं म्हणजे माझ्या सिस्टरचं लग्न बघत राहण्यासाठी, चांगले चांगले डान्सचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला येतो, भेटू मग लग्नांच्या कार्यक्रमांमध्ये.